नमस्कार मंडळी, तर सरासरी 2022 ते 2024 या 3 वर्षामध्ये शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये अवकाळी पावसाने नुकसान झालेलं आहे, त्याचबरोबर पाऊसच नाही झालेला आहे. तर 21 दिवसाचा जो खंड पडलेला असतो, 21 दिवस जर पावसाचा खंड पडला तर तो त्या भागामध्ये दुष्काळ हा जाहीर केला जातो. तर असा पावसाचा खंड किंवा अवकाळी पाऊस यामध्ये बहुतेक जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. आणि आता याच जिल्ह्यांमध्ये दुष्काळ अनुदान भरपाई आणि अवकाळी पावसामुळे झालेली नुकसान भरपाई ही आता जाहीर करण्यात आलेली आहे. तर ते कोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणत्या तालुक्यांमध्ये जाहीर करण्यात आलेली आहे, त्याचबरोबर ती कोणत्या बँकेकडून आणि कोणत्या कंपन्यांकडून आपल्याला मिळणार आहे, तर त्या संदर्भात आजचा आपला व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ कुठेही स्क्रिप्ट करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2022च्या दुसऱ्या टप्प्यातील अनुदानविषयी महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. तर त्यामध्ये जी बातमी समोर आलेली आहे तर ती काय आहे बघूया. तर राज्यातील 34 जिल्ह्यांतील पीक विमा संदर्भातील अपडेट. तर राज्यामध्ये शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून आणि केंद्र सध्याच्या माध्यमातून ही बातमी जाहीर करण्यात आलेली आहे. तर 2023च्या पीक विमा योजने संदर्भात उर्वरित अनुदान म्हणून 2767 कोटी 12 लाख रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर 2767 कोटी 12 लाख हा निधी जो मंजूर करण्यात आलेला आहे तर तो निधी लवकरच तुमच्या खात्यावरती वितरित करण्यात येणार आहे. आणि या निधीसाठी कोणते जिल्हे पात्र आहे आणि कोणते शेतकरी पात्र आहे याची आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. तर त्यामध्ये जो सर्वप्रथम जो कंपनी जी आहे ती जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेड. तर या कंपनीच्या माध्यमातून जे अनुदान जाहीर केलेले आहे तर त्या अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार आहे. आणि त्याचबरोबर पीक विमा कंपनीच्या माध्यमातून तर या कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती, गडचिरोली या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यावर हे अनुदान वितरित करण्यात येणार आहे, म्हणजेच जमा केले जाणार आहे. तर त्यानंतर दुसरी जी कंपनी आहे ती म्हणजे युनायटेड इंडिया जी कंपनी आहे तर हिच्या माध्यमातून सुद्धा नांदेड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्याचबरोबर सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यावरती हे अनुदान जमा केले जाणार आहे. तर त्याचबरोबर तिसरी जी कंपनी आहे तिसरी कंपनी आणि जी पुढची कंपनी आहे ती म्हणजे SBI general insurance. तर या कंपनीच्या माध्यमातून सुद्धा लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे अनुदान जमा केले जाणार आहे. त्याच्यानंतर HDFC Ergo original insurance, तर या कंपनी या लिमिटेड, तर या कंपनीच्या माध्यमातून सुद्धा हिंगोली, अकोले, धुळे, पुणे, धाराशिव या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती, पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे अनुदान जमा केले जाणार आहे. त्याचबरोबर भारतीय कृषी पीक विमा कंपनी, तर या कंपनीच्या माध्यमातून सुद्धा वाशिम, बुलढाणा, सांगली, त्याच नंदुरबार, बीड या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे अनुदान जमा केले जाणार आहे. त्याचबरोबर पुढची जी कंपनी आहे ती म्हणजे ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनी. तर या कंपनीच्या माध्यमातून सुद्धा जे पात्र शेतकरी आहे त्यांच्या खात्यावरती हे अनुदान जमा केले जाणार आहे. तर ते जिल्हे कोणते आहे पात्र? तर अहमदनगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव व सातारा या जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा पीक विमा जमा केला जाणार आहे. त्यानंतर ICI general insurance कंपनीच्या माध्यमातून परभणी, वर्धा, नागपूर, त्याचबरोबर नागपूर या जिल्ह्यांमध्ये हे वितरित केले जाणार आहे. तर त्याच्यानंतरची जी कंपनी आहे ती म्हणजे युनिव्हर्सल जनरल इन्शुरन्स कंपनीच्या माध्यमातून जालना, गोंदिया व सोलापूर या जिल्ह्यांमध्ये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे अनुदान लवकरच जमा केले जाणार आहे आणि त्याचबरोबर त्याचं वितरण देखील लवकरच करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर शेवटची जी विमा कंपनी आहे ती म्हणजे तोडामंडल जनरल इन्शुरन्स कंपनी. तर या कंपनीच्या माध्यमातून सुद्धा जवळपास संभाजीनगरमध्ये 25% अग्रिमचा पीक विमा जो आहे तो बाकी आहे, तर तो सुद्धा यातूनच जमा केला जाणार आहे. एकंदरीतपणे या 13 कंपन्यांच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांचे पीक म्हणजे नुकसान झालेले आहे त्या शेतकऱ्यांना पीक विमा आणि ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नव्हता त्या शेतकऱ्यांना सुद्धा आता या कंपनीच्या माध्यमातून पीक विमा मिळण्यास मदत होणार आहे. तर त्यांना उर्वरित जे अनुदान आहे हे सुद्धा लवकर राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून दुसऱ्या टप्प्यामध्ये जमा केले जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या पहिला अनुदान म्हणून 2200 कोटी रुपये वितरित झाले, परंतु आता जे दुसरं अनुदान आहे तर ते त्यामध्ये सुद्धा 2767 कोटी 12 लाख हे राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. पुरवणी मागणीद्वारे हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून याला अखेर मंजुरी देखील देण्यात आलेली होती, परंतु अद्यापही हा पीक विमा वाटप केलेला नव्हता. तर बहुतेक शेतकरी याच्यामध्ये वंचितसुद्धा होते, परंतु आता सरसकट हा पीक विमा दुसऱ्या टप्प्यातला जो आहे तो सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे अनुदान आहे ते सर्व शेतकऱ्यांना ज्या येत्या म्हणजे आता जो सप्टेंबर चालू तर येत्या सप्टेंबरच्या 15 दिवसामध्ये हे अनुदान मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती महत्त्वाची एक अपडेट की बरेच शेतकऱ्यांना असा प्रश्न होता की आमचे पीक विमा आलेला नाही, आलेला आहे तर तो कोणत्या कंपनीच्या मार्फत आलेला आहे, तर त्यामध्ये कोणते शेतकरी पात्र आहे, याची सविस्तर अपडेट आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक शेअर करा आणि जे कोणी नवीन असेल तर असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.